अ दादूस किती वाजतील? अय किती वाजतील? आ?
फोटो काढ.
काढला संतोष आणि शिरीष.
ए संतोष दे, संतोष आणि ओके ओके चला दे तो प्रतिभा.
शिरीष.
ए प्रतिभा.
चलो. हॅलो गाय, सो स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कालचा ब्लॉग अपलोडिंग करतोय अजून आणि हा थर्टीनवरून शूट करतोय, कारण की व्हिडिओ सेव्हिंगला ठेवला आहे फिफ्टीनवरती. आणि अचानक मी चाललोय गावाला, कारण की गावाला आहे गाव जत्रा, ते मला सकाळीच माहिती पडला म्हणून घाईघाईत निघतोय आता. आणि सासूबाई पण इथंच बसलेले आहेत. आणि बाबली बघा, खाल्ली तंदुरी काल?
खाली.
पोट भरला का नाही?
बोलला.
भरला? चला.
माझं काय पोट नाही म्हणणार, माझं काय पोट नाही म्हणणार.
हा पोट नाही भरणार. चला मी निघतोय आता अलिबागला जायला. आपला मांडवखारला गाव जत्रा आहे, तर तिकडेच जायचं आहे. तर पुढचे ब्लॉगिंग मी माझ्या मोबाईल करेल फिफ्टीनवरती. हे थर्टीनवरती फक्त आपला इंट्रो घेतला आहे, कारण की कालचा ब्लॉग आत्ता अपलोड करायला घेतलेला आहे. तो व्हिडिओ सेव्हिंग होईल. तो हा पण ब्लॉग आपला दोन दिवसांनी येईल आणि कालचा ब्लॉग हा आता आल्यानंतर अपलोडला टाकेल, कारण की मी चाललो आता अलिबागला, थोडा लेट येईल कालचा ब्लॉग. चला निघतोय मी आता. तर काय जस्ट थांबलोय पेट्रोल भरायला आणि गाडी आपलीच घेऊन जायची बहुतेक. मी पेट्रोल भरून घेतो, ॲक्टिवा घेऊन चाललोय. आणि भरपूर तापा लावणार आहे. आताच पावणे बारा वाजले दुपारचे, खूप हालत बेकार होणार आहे आता उन्हात जाऊन. काय जस्ट पोचलोय आपण आता कलव्या नाक्यावरती. आणि हा कलव्या नाका आहे आताच नवीन बांधलाय. एक नंबर बांधलाय, काय टेन्शन नाही, गर्दी नाही, काय नाही. चला तर काय जस्ट पोचलोय सं भावाच्या दुकानावरती. संतोषाने मी चाललोय आता. काय आपले असे भाऊ सांगत नाही काय नाही, गाव जत्रा इथं.
गाव जत्रा गावाला सांगितलं, तुला ना माहिती पडला.
हा आमचा पै आमचे पैसे पहिला पोचतान. <laughs> हा
तुम्हाला जास्त लागतं खायला.
बारका कुठे?
बारका माल आणायला गेला.
तयारी झाली की नाही
हा, कसली तयारी?
गावाची? असं झालं तुझ्या आला ऊन नाही लागणार का?
हा बघ तुझ्या ऊन उन्हात कपडे आणखी होणार, वाट लागणार माहिती का? हे जाऊन पटकन
चला निघू आता थोड्या टायमातच. चला आमचा बिल्डर आलाय हार घेऊन. का मार बनवलेस? चला येतो का? येतो का आले मला? लाजतोस की काय? लाजतोय पोऱ्या.
वय, चड्डी दाखवा चड्डी.
A few minutes later.
चला तर काय पनवेल क्रॉस केलेलं आहे आणि गाडी चालवायला पण खूप मजा येते उन्हामध्ये. आता थांबलोय ऊसाचा रस पिवाला. हा ती नाही आपली गाडी, आपली गाडी तिकडे आहे.
बॅग कशी आली आपल्या गाडी?
आपली गाडी इथं लावले. चला निघूया आता. ऊसाचा रस प्यायला थांबलो तो. भारी ऊन आहे ना.
हा येऊ नाही, मस्त एकदम.
A few minutes later.
काय सव्वा दोन वाजलेत आणि पोचलो आता वडखळला. लिंबू सरबत प्यायला थांबलो आता.
A few minutes later.
काय M I D C pipeline इथं पोचलेलो आहे. गाडी झाली इथे बंद
गाडी झाली गरम.
म्हणून थांबलोय थोडा वेळ. उन्हान जाम तापली गाडी. एक्सिलेटर द्यायला गेलं की
संपली आता. हो
चला बघूया चालून आता. चालू ते गरम झाली जाम. चला पैसे वगैरे भरून झालेले आहेत आणि ते आता कापा कापी अजून चालूच आहे. अ दादूस किती वाजतील? अय किती वाजतील? आ?
फोटो काढ.
काढला.
निघाला इथे पाचच्या
चला अजून काय कापा कापी चालूच आहे. बहुतेक पाच वाजतील निघाला आपल्याला, है ना? आता नरेश बाबाकडे जाऊया आणि भाकरी खाऊन घेऊया मस्त, थोडा आराम पण करूया.
पाच पाच
चला जस्ट पोचलोय भाऊंच्या इथे. झोपा काढतो की काय?
शंभर वर्ष आयुष्य आता बोलतो हो, बोलले त्याला, बोलते फोनला बोलू.
आमची गाडी बंद पडली.
गाडी बोलतो बंद पडली, झाला सांगितलं.
चला आता नरेश भाऊकडे मस्त जेवलं, चिंबोरीचा कालवण आणि <clears throat> मच्छी होती फ्राय केलेली. आणि आता आलोय देवाऱ्यात.
कुठे? अच्छा.
काय पुण्यात कसला पाऊस पडतो मग.
गोड आहे का? तर आता आपण आत्ता आलो आहे बदलीत त्याच्या मुलाकडे रांजणखारला आत्याला बघायला.
काय रे आहे ना, तुम्ही राहताय ना घर, तुम्हाला घर नाही आहे का? घर नसतं तर वेगळी गोष्ट आहे.
तुला आत्याला बघायला आलतो पण आत्या घरात नाहीत. आता मग निघा जा.
मग आता काय?
आता जलपडला जा सरळ.
त्यातून जलपडा आता जेवले बरं ते तू वागरलं मांडवकर जेवलेत आणि निघणार का?
हा आता हा- ये
नरेश भाऊकडेच गेलो.
मग जेवलेत कोणच्याकडं?
गेलं तिकडे जाऊ मांडव.
नरेश भाऊकडे.
शरद शरद नाही जेवलो ना?
नाही तिथं नाही जाऊ. मी त्याला विचारत नाही. <laughs>
अरे यशवंत सगळे विसरले सगळे, कोण नाही रे.
हो नाही.
नाही असायला हा जगच असा आहे रे.
मी शरद भाऊना बोललो होतो काय ठाण्याच्या आईंचे पैसे खालो, तिथपासून बोलत नाही माझ्या बरोबर.
यांची संतोष
हं.
संतोष फक्त एक विसरला नाही, शिरीष नाही विसरलं. ते बिचारे येताना कधी गावाला आपलं आलं, भेटी गाठी देऊन जाताना बस.
तिथपासून मला हाकच नाही मारी, नाही तर हाक मारायचा.
तर मला विचारून मी आता पुढं काय करू हो?
कशाला काय करू? हाय तुला दिलंय घर आहे, दार आहे, कमवायला हाय तुझं साधन, कशाला काय करू?
काय अरे पण ह्या तर किती वर्ष का नाही या त्रास आता खपलो, खाला झालो.
ए घ्यायचं घेऊ दे. हे बघ, कोणाचं काय उरलं नाहीये आणि कोण कधी वरती घेऊन नाही जाणार एवढं सगळं. जे ते राहणार ते खालीच राहणार आहे. हे आत्ता नाही त्यांना पश्चाताप होईल, नंतर कधीतरी एक दिवस तरी होईल, बाबा मी याला असं बोललेलो होतो. समजून जातो, सोडून देता. घ्यायचं नाही घे, काय करायचं कर. तेवढं घेऊन कोण मालक मालक नाही होणार कोण.
नाही नाही कसं आता आता आपला उतरता वय आलं रे, त्या गोष्टी आपल्या आता.
ते तर झालं रे उतर तर. हे बघ, माणूस आज आहे तर उद्या नाही आहे.
हा
पहिली गोष्ट भरोसा नाही मिनिटाचा.
माणसाचा भरोसाच नाही.
माझा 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 करून सगळं खाली राहतं.
ते भरते ते त्या त्या क्रेटमध्ये सगळं कडक आंबे त्या खाली टाकतो, नाही तर मग लफडा होईल. माल तयार नाही रे हा, म्हणजे पाय ना माल बरोबर. कंटाळा आला रे आयुष्य म्हणजे अरे त्या काय जाम त्रास केले आयुष्याचे, जाम कष्ट केले मी.
अरे मेहनत करून याला जाम मेहनत कर, जाम त्रास.
काय नाही, त्या कष्टाला चीज नाही आला हे.
पहिला ह्याची मजा नाही. पहिले आपण काय गाडी घेऊन सकाळी सहाला
कोण घेऊन
तो रम्या माठू काढतोय मारवाडी, मारवाडी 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 आपल्याकडं थळचा थळचा आला ते शिवून गेला रे भजनची करू काय काय नाही मानला पाहिजे.
हा आपला तो हे घेऊन हा
बोलवल्यावर आला बायको नको.
एक एक छोटी पेटी न्याल आंब्यांची, देऊ एक एक पेटी देऊ आंब्यांची.
हा? नको राहू दे.
हा
हे
न्या पाहिजे बघा.
कशी आहे?
नाही अशीच देणार तुला पैसे नाही.
कशी नाही अशी.
कशी?
आता आलंच प्रेमाने बरोबर काय
थोडे तरी घे,
नाही भरते म्हणून
भर ना, पण थोडे पैसे घे.
नाही पैसे नको, फक्त पैसे तरी मग मी भरणार नाही.
पैसे नको, पैशासाठी भरू.
पटकन भरतो फटाफट.
कच्चे आहेत का पिकले ते?
आता शिरीष तू आजच
आता कच्च.
कच्चे.
कच्चे कच्चे पिकवा, पिकतील आराम, काय टेन्शन पकडू हो. हा टेन्शन पकडून पिकणार कडकच बघ.
का ग? नाही ते आंबा पिकेलच ना. ते मी नाही खात, ते तिघ जण खातात. आपण कुठं आंबा खातो?
लाल येतात दरवर्षी पुरं काय. आज ते आम्ही पप्पी आणि मी वाडीत गेलो नाही का, अरे ते तो जानबाई ना, तो म्हणजे विचार करी झाला हो. तो बोलतोय अरे ती त्या कुईलीन ती झोपली हो, वाडीत
पपिताई कोयली झोपली.
हा,
गेली ना, तिला काय सवय ना अशी लोलाची कुठे गेली ना. तो जानबा बोलतोय अरे काय बोलती एवढी पोर आहे बोलतोय. अरे बोलती तशीच बोलू ती काय जिथे गेली आपल्या नुसती पडणार.
गा- गाडीत बसली, गाडीत झोपली.
पप्पी पप्पीच रे लय चांगले
पोरींना घेऊन यायची तर.
पण आले ते
मी गेली बिचारी.
ती मे महिन्याच्या सुट्टीला आहे.
थांबले.
हम्म.
सुट्टीला सुट्टीला यायची, सुट्टीला यायचीच होती
सुट्टीला यायच्या.
कधी, सुट्टीला यायचीच.
एकदा राडा नाही झालता मांडवा पोलीस स्टेशन परत गेलतो ना.
हा पप्पीला जाम माणूस केली. शेवटला बिचारीची परिस्थिती बेकार होती ना.
हम्म.
लास्ट स्टेज मुवमेंट व्हिडिओ दाखवलं ना, व्हिडिओ बघितले दाखवलं पाठवलं ना शिरीषने, बोलते बघ बोलतोय.
जाम बेकार. कोरोनाच्या ह्याच्यातच गेली ना तिथे मग.
ते हाताने गेलं त्याच्या स्वतः,
हा
अरे ते डॉक्टर हाताने
हाताने गेलं ते.
हा हाताने केला
गेलं ते. काय काय वय नव्हतं तिचं एवढं हे.
किती तिला समजायचं ऐकलं नाही त्याने.
नाही नाही.
अरे ते विचार कर, पोरीनं मारून पाठवायची ती घ्यायला. अरे तिला दम द्यायचो मी, परत बोला आपण दम दिला तर तिला राग बी घ्यायचा, मग मी काय जास्त नाही बोलायचो मी तिला.
हा
त्या सुट्टीला येणार पोरीना घेऊन तिघीना.
पुढे जागा ना गाडी ना आरामात दोन दोन
हा
काय झालं?
मिनिट आरामात बसेल पुढे.
नाही, ते त्याच्यात पुढेच ठेवणार.
सावकाश प्रवास करा, जर्नी हो. अरे काय रे गाड्या मला
अरे काय आता
रस
जाम गाड्या
काय वाटलं, आता रोड मस्त टकाटक झाले उलट.
रस रस्ता मग चांगला झाला ना आता, काय वाटत नाही आता.
रस्ते सुचत नाही,
हम्म.
रस्ते सुसाट झाले उलट, गाडी चालवायला तर काय वाटत नाही. नाही तर पहिलं ते डांबराचा रोड असं रोड वितळला ना की भीती वाटायची, गाडी जम्प मारते काय आता फक्त.
टेन्शन नाही. सिमेंटचे रस्ते पण टेन्शन नाही रे कसला.
गाडी कशी आपल्याला कंट्रोल येईल एवढीच फास्ट चालवा बस, बाकी काय नाही गाडीचा इश्यू.
बस बस चाळीस पंचेचाळीस ठीक आहे, अति पण नाही बरी रे.
नाही आम्ही चाळीस पंचेचाळीस नाही, चाळीस पंचेचाळीस नाही, आपलं साठ सत्तर ऐंशी.
नाही ना ए एवढी नाही चालवायची रे, एवढी नाही.
नाही बुलेट आहे ती बाबा.
हीच आहे ना का बुलेट आणलीस?
हा नाही, मी याच्याकडे गेलो होतो, बुलेट
माझी
मग ते बुलेट आणलीस ना, मग तेच हो.
आणली मी.
तू काय बा बाण आहे रे.
बुलेट कशी फटफट फटफट चालली की वेडी काय, कानमध्ये बसून चालवायची आपल्याला.
हारांची ऑर्डर मस्त हो.
हा हार हाराची ऑर्डर ऑर्डर चालूच आहे आमच्या.
हार.
बघ, आज लग्नाचे हार होते, इमर्जन्सी येतात आमच्याकडे हार लग्नाचे.
मला एकदम बोलते, अरे तुला एवढं फोटो तरी कोण पाठवला तुला? अरे आमचा बोलू अखंड फुलं बसलाय मुंबईला. अरे तुझी काय आला तुला फोन केला, अरे मला बटन गुलाब होता छोटा छोटा गुलाब असतो तो, त्याच्या त्याच्या तीन वेण्या होत्या.
आ, कशाला
आणि मी दादरला गेलो, तो बा दादर ना
ठाण्याला रास गुलाब आहे. ठाण्याला येतो ना,
दादरला नव्हता मग गुलाब तशी परळला.
ठाण्याला पण माल येतो ना बटन गुलाब.
आता वेण्या कसं दिसायच्या पाला लावून भारी, अकरा वेळी अकरा फुलं होत्या, अकरा फुलं वेणीला पाला पन्नास रुपये.
काय भाव येणे पकडतो?
गावाला कसले रे किमती घेऊन बसलाय ते आपण
ते आपण फुटतात नुसत्या.
अरे आम्ही या हे बघ, या शेवंतीच्या वेळेला तीस तीस चाळीस चाळीस रुपये वेण्या काढतो
पुत्तान तिथल्या
दहा रुपये वेणी जाते शेवंती.
आत्ता.
गावगावला मग दहा रुपये
आता शेवंती महाग आहे, अडीचशे तीनशे रुपये किलो आहे.
आता मग मरशील बाबा.
पाहिजे तर घ्या, तीस रुपये वेणे, नाही तर गेले उडत बोलत. चला.
तुझ्या वेळे कोण कोण काय बनवलं होतं
नाही बनवायला देतो
त्या मा मा दादाच्या आणीच नाही ना त्या काय काय
नाही नाही आपण माल घ्यायचा आणि त्यांना अंगावर द्यायचे.
हा
वीस रुपये डझन
वीस रुपये स्वस्त आहे तुझ्याकडे
बनवायचे. माल बैल आपला, खाली मजुरी त्यांची वीस रुपये आणि बारीक हार देतो मारायला. मग रोजचं त्यांचं शंभर एक रुपयाचं काम करतात ते लोक.
असं आहे
कारागीर नाही ठेवत मी, घरी घरी माल देतो व्हायला sir.
नाही ना?
Bye.
A few minutes later.
आता साहेब वरून नका येऊ, सर्व करे पाठवून वरती कर.
खाल या सगळे खाल या.
लगेच करतो. हा, मी यशवंत भाऊला पण सांगितलं, त्यांना परत राग येईल. पुढच्या इलेक्शनला उभा राहिलो तर ती मत नाही देणार मला, बरोबर ना?
मत नाही देणार. हा, बरोबर आहे.
का म्हणून तू आमचा हे करतोस काय ना? हो हो म्हात्रे साहेब, नंबर काय तुमचा? काय तुम्ही पण तुम्ही मग अन्याय की नाही मग बघ अन्याय लगेच.
आपला नंबर काय होता बघितलं ना?
सुनील गजानन म्हात्रे.
बघितलं ना मगाशी नंबर?
अरे आहे गुंड्याचं बघा नाव, विलास म्हात्रे. कशात आहे? जोळेमध्ये ना? म्हात्रे तुम्हाला नाही माहिती ना? आता ते वाचून नाही देतो तुम्हाला. मग आता आहे विक्रम प्रदीप घरात.
हा येते येते. संतोष आणि शिरीष.
ए संतोष दे, संतोष आणि ओके ओके चला देतो प्रदीप.
शिरीष.
ए प्रदीप.
चलो तुला काय जस्ट मटण भेटलंय आणि वहिनीला दिले आता हळद लावायला. मुंबईला घेऊन जायचं आहे. चालवला आता जस्ट पोचलोय घरी भांडुपला, फ्रेश झालोय. काहीतरी साडेपाचला निघालो आम्ही आणि त्या आठला पोचलो कालव्याला. त्याला सोडलं तिकडनं आणि नंतर पावणे नऊपर्यंत आलो मी भांडुपला. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर कोण नवीन असेल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.